राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अशोका विजयादशमीनिमित्त म्हणजे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रेम, शांती यांची शिकवण देणाऱ्या बुद्ध धम्माची दीक्षा नागपूर येथे घेतली. आपल्या लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली. ज्या भारतभूमीमध्ये बुद्ध धम्माचा जन्म झाला त्याच भूमीत बुद्ध धम्म संपुष्टात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारतभूमीमध्ये बुद्ध धम्मात प्रवेश करून भारतामध्ये बुद्ध धम्माला पुनर्जीवित केले. या धम्मक्रांतीमुळे जगात चैतन्य निर्माण झाले. जगाने या धम्मक्रांतीचे स्वागत केले. या धम्मक्रांतीमुळे हजारो वर्षाच्या मानसिक गुलामीचा अंत झाला आणि नव्यानं माणसाच्या उन्नतीच्या युगाला सुरुवात झाली. माणूसपण हरवलेल्या कोट्यावधी माणसांच्या जीवनाला अर्थ प्राप्त झाला. त्या दिनानिमित्त गेली दहा वर्ष कोल्हापूर जिल्ह्यातील बौद्धांच्या वतीने पेठवडगाव तालुका हातकणंगले ते ऐतिहासिक स्पर्शभूमी माणगाव अशी दोन दोन चाकी चार चाकी गाड्यांमधून पांढरेशुभ्र वस्त्रांमध्ये पंचशील ध्वज घेऊन हजारो धम्म बंधू भगिनींच्या उपस्थितीत महारॅली काढली जाते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सामुदायिक अभिवादन केले जाते. तसेच या दिवशी काही बंधू भगिनी बुद्ध धम्माची दीक्षा घेऊन आपल्या जीवन पद्धतीला सुरुवात करतात. यावर्षी गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धम्मचक्र परिवर्तन दिनाला एकोणसत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने याही वर्षी भव्य धम्मचक्र प्रवर्तन महारॅली आयोजित केलेली आहे. बौद्ध बांधवांनी आपल्या कुटुंबासहित पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये पंचशील ध्वज घेऊन बौद्ध समाजाचा घटक म्हणून सहभागी व्हायचे आहे. तसेच या महारॅलीचा महाबोधी महाविहार बुद्धगया बिहारमुक्त आंदोलनास जाहीर पाठिंबा असून संपूर्ण महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी महारॅलीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. सदरची रॅली बुद्ध सम्राट अशोक बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषात शांत पद्धतीने असणार आहे. तरी रॅलीमध्ये बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे.